नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, आपण जी मिरची लागवड केली तर निश्चितच या मिरची पिकावरती येणारा आक्सा असेल, बोकडा आहे, तर या आक्सा किंवा बोकडा रोगावरती किंवा आपण घुबड्या रोग म्हणू शकतो, तर या घुबड्या रोगावरती आपल्याला कुठलं सोल्युशन करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपण दोन फवारण्यांचं शेड्यूल सांगणार आहे. ते आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घुबड्या, आक्सा, बोकड्या रोगावरती चांगलं काम करणार आहे. त्याची पहिलीच फवारणी असणार आहे तर या ठिकाणी बायरचं या ठिकाणी जे आपण स्पिंटॉर एकरी 200 ml या प्रमाणात आपल्याला वापरून घ्यायचे. 20 ml प्रतिपंप याप्रमाणे आपण वापरणार आहोत. त्याच्यानंतर ना त्यामध्ये pH कमी करण्यासाठी महत्वाचा जो मोलिक्युल आहे, जो pH कमी करण्यासाठी स्प्रेडर आहे, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, जो 2 in 1 काम करणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मोलिक्युल जर असेल तर निश्चितच या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये पाटील बायोटेकचं ऑक्सिजन, झकास आणि आर्यना चॉकलेट हा 3 in 1 combination आहे, जेणेकरून मिरचीवरती येणारा आक्सा असेल, घुबड्या रोग आहे, त्याचबरोबर बोकड्या रोग सुद्धा म्हणू शकतो, तर हा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कव्हर करणार आहे. तर हे दोन मोलिक्युल आहे ते आपल्याला या ठिकाणी स्टेप बाय स्टेपमध्ये फवारणी करून घ्यायचे. पहिला सांगितलं बायरचा स्पिंटॉर, त्याच्यानंतर 4 दिवसानंतर ही फवारणी आणि परत या ठिकाणी 5व्या ते 6व्या दिवशी ऑर्गॅनिक फॉर्म मधला जो असणारा कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडचा जो व्हायरसन हा प्रोडक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी ताकामध्ये साधारणपणे 5 ते 6 तास भिजत घालायचा आणि त्याच्यानंतर ती फवारणी करून घ्यायची. साधारणपणे एकरी या ठिकाणी 500 ग्राम व्हायरसन वापरून घ्यायचे. त्याचबरोबर जसं प्रमाण आहे ते आपल्याला कृषी मित्र आपल्याला जे कृषी केंद्रातील जे कृषी मित्र आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगतील. तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी ह्या ज्या दोन फवारण्या आहेत जे सांगितलेल्या आहे किंवा तिसरी सुद्धा फवारणी आपण सांगितलेली आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप करून घ्यायची. तर निश्चितच आपल्या मिरचीवरती असणाऱ्या आक्सा, घुबडा, बोकड्या रोगावरती चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर निश्चितच ही फवारणी करा. आवडला असेल निश्चितच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.